पाप और पुण्य की उड़ती यहाँ चिड़िया है. जैसा कर्म तेरा वैसी दिखती ये दुनिया है. नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये. मौज मजे सीना जोरी की तू तारी की दुनिया ये.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक 0 B 802 नई दिल्ली इस्लामपुर मगध एक्सप्रेस अपने निर्धारित समय 21:05 पर प्लेटफॉर्म क्रमांक 14 से जाएगी.
कसे आहात मित्रांनो? दी माउंटेनियरच्या या भन्नाट भटकंतीमध्ये आज आपण निघालो आहोत मोक्षप्राप्तीच्या शोधामध्ये प्रयागराजच्या संगमावर, भारतातील सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्याला म्हणजेच महाकुंभला. मित्रांनो, हा फक्त एक उत्सव नाही, तर भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा संगम आहे. तर चला मित्रांनो, या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाकुंभचा अद्भुत आनंद घेण्यासाठी मी न्यू दिल्ली रेल्वे स्टेशनवरून मगध एक्सप्रेसमध्ये रात्री सुमारे 9च्या आसपास बसलो. खरं तर ट्रेन पकडणं, तेही महाकुंभच्या काळात, ही काही साधी गोष्ट नव्हती. आजपर्यंतच्या न पाहिलेल्या गर्दीत झटापट करत गाडीत बसलो आणि गाडी प्रयागच्या दिशेने निघाली. गाडीत गर्दी एवढी की पाय ठेवायला पण जागा नव्हती, पण ट्रेनमधील वातावरण अत्यंत आनंददायी असल्यामुळे गर्दीची जाणीव मला होतच नव्हती.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहोत प्रयागराज जंक्शनवर. इथून पुढे आपली पायी यात्रा सुरू होणार आहे संगमच्या दिशेने.
रात्रभर प्रवास करून सकाळी 8च्या आसपास प्रयागला पोचलो. स्टेशनवरची गर्दी बघून दंग झालो, पण जशी गर्दी तुफान तशीच सुरक्षा यंत्रणांची तयारी देखील जय्यत होती. CRPF आणि उत्तर प्रदेश पोलीसचे जवान रात्रंदिवस कर्तव्य बजावत होते. पोलिसांनी दाखवलेल्या मार्गाने संगमच्या दिशेने सर्व भक्त भाविकांनी पायी प्रवास सुरू केला. एकच जल्लोष आणि उत्साह सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता.
स्टेशनवर सकाळी पोचल्यामुळे ऑटो भेटली, पण ऑटोवाला भलतेच पैसे मागत होता. सवारी का 80 रुपये बोलत त्याने भाव खायला सुरुवात केली. गर्दीचा फायदा घेत अव्वाच्या सव्वा भाडे घेणे चालू होते. शेवटी नाईलाजाने आम्ही ऑटो केली आणि संगमाच्या दिशेने प्रवास सुरू केला. संगमाच्या दिशेने मोठा जनसमुदाय चालत होता. त्यातूनच वाट काढत ऑटोवाल्याने आम्हाला संगमाच्या 3 किलोमीटर अलीकडे सोडले. तिथून पायी निघालो संगमाच्या दिशेने. जसजसे संगमाच्या जवळ जात होतो तसतसे लोकांचा जनसागर वाढत होता. सर्व भाविक संगमावर स्नान करण्यासाठी जमा होत होते आणि संगमावर जनसागराचा अलोट गर्दी वाढत होती. तर मित्रांनो, महाकुंभचं महत्त्व आणि इतिहास आपण जाणून घेऊयात. ही गोष्ट आहे सतयुगातली. देव आणि दानव यांच्यामध्ये अमूल्य रत्न आणि अमृत प्राप्त करून घेण्यासाठी झालेल्या समुद्रमंथनाची कथा पौराणिकदृष्ट्या कुंभमेळ्याशी निगडीत आहे. समुद्रमंथनादरम्यान मंदरांचल पर्वतास रवी तर नागराज वासुकीचा दोर म्हणून उपयोग करण्यात आला. मंदरांचल पर्वत निसटून सागरात बुडू नये यासाठी स्वतः भगवान विष्णूंनी कासव रूप घेऊन आपल्या पाठीवर पर्वत पेलला. मंथनातून सर्वप्रथम अतिशय विषारी असे विष प्राप्त झाले. हे विष भगवान शिवांनी प्राशन केल्यामुळे त्यांना नीलकंठ असे संबोधण्यात येते. समुद्रमंथनातून अमृत कलश बाहेर येत असल्याची बाब इंद्रपुत्र जयंत याने हेरली आणि दानवांच्या हाती अमृत कलश लागू नये म्हणून धन्वंतरीच्या हातातून हा कुंभ घेऊन तो पळाला. ही बाब लक्षात येताच गुरु शुक्राचार्यांनी राक्षसांना सावध केल्याने राक्षसांनी जयंताचा पाठलाग सुरू केला. देवलोकातील कालगणनेप्रमाणे देवांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्ष एवढा मानला जातो. जयंत अमृत कलश दानवांच्या हाती पडू नये म्हणून 12 दिवस कलश घेऊन पळत होता. या कालावधीत ज्या 4 ठिकाणी जयंताने कलश ठेवला ती 4 ठिकाणी म्हणजे हरिद्वार, प्रयाग, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि उज्जैन होय. या 4 ठिकाणी सूर्य, चंद्र आणि गुरु ग्रहाची विशिष्ट युती होते, त्यावेळेस या ठिकाणी KumbhMela संपन्न होतो. अमृत कलश दानवांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी देवगुरु बृहस्पती यांना सूर्यपुत्र शनिदेव आणि चंद्राची मदत झाली. स्कंद पुराणांमध्ये केवळ अमृत कलश ठेवला म्हणून नव्हे तर कलशातून अमृत सांडले म्हणून या 4 ठिकाणी KumbhMela भरतो असा उल्लेख आहे. या महत्वामुळेच नाशिक, प्रयागराज, उज्जैन, हरिद्वार मध्ये 12 वर्षांनी KumbhMela आयोजित केला जातो. अशी एक मान्यता आहे की ज्योतिष गणनेनंतर जेव्हा जेव्हा 12 वर्षांनी KumbhMela आयोजित केला जातो तेव्हा या नद्या त्या अमृताचे रूप धारण करतात.
अमृतधारण केलेल्या या नद्यांमध्ये शाही स्नान केल्याने लोकांची सर्व पापे नाहीशी होतात असे मानले जाते. तर मित्रांनो, या कुंभचे महत्त्व म्हणजे हा कुंभ तब्बल 144 वर्षांनी आला आहे. त्यामुळे या कुंभचे अतिशय पावन महत्त्व आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत महाकुंभमध्ये स्नान करण्यासाठी. बघू शकता पाठीमागे गर्दी, अतिशय अशी गर्दी आहे.
गर्दीतून वाट काढत आम्ही संगमावर पोहोचलो आणि संगमावर स्नान केले आणि मोक्षप्राप्तीचा मोह पूर्णत्वास गेलेल्याचा आनंद माझ्या चेहऱ्यावर दिसू लागला. हिंदू धर्मातील सर्वोच्च असा मानला जाणारा कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्याचा आनंद मनात साठवून आम्ही घाटावर भ्रमंती सुरू केली. घाटावरील उत्साही वातावरणात आम्ही देखील हरवून गेलो होतो. साधू संतांची भजने तर काही ठिकाणी लोक खेळणी विकत होती, तर काही ठिकाणी वेगवेगळ्या पदार्थांचे स्टॉल लागले होते. ते बघत आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. परतत असताना वाटेत असणाऱ्या आनंदमयी वातावरणात आम्ही एकरूप झालो. तर काही दिवस तिथेच राहावं अशी इच्छा मनात निर्माण होत होती, पण वेळेची मर्यादा असल्यामुळे आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.
तर मित्रांनो, फायनली आपली महाकुंभ स्नान झालेले आहे आणि आता आपण परत तिच्या मार्गाला निघालेलो आहोत. आता आपण जाणार आहे प्रयागराज जंक्शनला, तिथून आपण रिटर्न ट्रेन पकडणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
से चलकर कानपुर, टूंडला, आग्रा फोर्ट, अछनेरा, के रास्ते अजमेर को जाने वाली प्लेटफॉर्म।